लवकरच नवरात्रीचे उपवास सुरू होणार आहेत आणि या उपवासाला रोज रोज काय बरं बनवायचं सगळ्यांनाच प्रश्न पडतो. साबुदाणा किंवा बटाट्याचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळेस आज आपण साबुदाणा बटाटा न वापरता एकदम कुरकुरीत उपवासाचे मेदूवडे आणि चटणी बघणार आहोत. एकदम झटपट होते, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अशाच नवरात्रीच्या इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. उपवासाचे मेदूवडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मोठ्या आकाराचे अर्धा किलो रताळी आपण तुकडे करून साधारणतः एक तीन ते चार शिट्यांमध्ये कुकरला शिजवून घेतलेला आहे. तर उपवासाचे हे वडे बनवण्यासाठी शक्यतो रताळी मोठ्या आकाराचेच घ्या, म्हणजे कमी गोड असतात. छोटे छोटे जर घेतले तर थोडेसे गोड असतात आणि तितकेसे वडे चांगले लागणार नाही, म्हणून मोठ्या आकाराचे आपल्याला इथे रताळी घेऊन उकडून सालं काढून असं हे कुस्करून घ्यायचं आहे. हाताने कुस्करून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा मोठ्या किसणीवर किसून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा असं हे फोर्कने आपण हे मस्त कुस्करून घेतलेलं आहे. उकडलेल्या रताळीऐवजी तुम्हाला उकडलेला बटाटा सुद्धा इथे वापरता येईल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता इथे आपण अर्धा किलो रताळी घेतलेली होती, तर त्यासाठी मेजरिंग कपने बरोबर एक कप थोडासा दाबून वरीचे पीठ किंवा ज्याला आपण भगरीचं पीठ म्हणतो ना, जे उपवासाला चालतो ते घेतलेलं आहे. एक तर रेडीमेड मिळतं ते घेऊ शकता किंवा घरामध्ये वरई आणून थोडंसं भाजून मिक्सरला छान बारीक पावडर करून पिठाच्या चाळणीने चाळून घेऊ शकता. आता मी काय केलंय, एक किलो वरई घेऊन आले, थोडंसं भाजून थंड झालं की घरघंटीवरून आपण हे बारीक करून आणलेलं आहे. म्हणजे अगदी घरच्या घरी सुद्धा तुम्ही हे पीठ तयार करू शकता. जी पद्धत तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. आता तुमच्याकडे हे पीठ नसेल तर राजगिराचे पीठ सुद्धा सेम पद्धतीने तुम्ही वापरू शकता. सेम कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तवा चांगला गरम झाला की शेंगदाणे चांगले एक सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर कडक कुरकुरीत रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. थंड झालं की मिक्सरला बारीक करून घ्यायचे. सालासकट करू शकता किंवा सालं काढून सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे आपण हिरवी मिरची जिऱ्याची एक छान पेस्ट किंवा ठेचा करून घेतलेला आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जितकं तिखट लागेल तसे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे आपण दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहे. जर उपवासाला चालत असेल तर अगदी अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे आणि अगदी खलबत्त्यामध्ये मिनिटभरात तुमचा हा हिरवी मिरची जिऱ्याची पेस्ट किंवा हा ठेचा तयार झालेला आहे. हा तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरचीची पेस्ट किंवा तुम्ही किसून ठेचून इथे वापरू शकता. असा हा ठेचा साधारणतः एक दीड दोन चमचे आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
सगळ्यात शेवटी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस हाताने छान गोळा होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग करायची गरज लागत नाही, कारण तुम्ही जर उकडलेला बटाटा घेत असाल किंवा रताळं घेत असाल त्याला स्वतःचा मॉइश्चर असतं, पाणी असतं, त्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि असा हा छान गोळा होईपर्यंत आपण करून घेतला आहे. व्यवस्थित असा हा गोळा होत नसेल तर थोडंसं तुम्ही इथे पीठ वाढवू शकता आणि असा हा गोळा तयार करून घेऊ शकता. आता हा गोळा आपलं वडे बनवण्यासाठी तयार झाले की नाही हे बघण्यासाठी हातावर असा हा वडा करून बघायचा आहे. असा हा वडा झाला की आपलं हे पीठ परफेक्ट झालेलं आहे असं समजावं. जर होत नसेल तर थोडंसं पीठ वाढवून तुम्ही इथे असा हा गोळा तयार करून घेऊ शकता. आता वडे थापण्यासाठी इथे थोडंसं तेल किंवा साजूक तूप तुम्हाला अर्धा चमचा घेता येईल, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये आणि अगदी छान आकाराचे तुम्हाला वडे हाताने थापता येतील. थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे. आता लहान मोठा मध्यम आकाराचा जसा तुम्हाला वडा लागत असेल त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हातावर छान एकसारखा गोल गोल करून घ्यायचा आहे. थोडासा हातावर चपटा करून मध्यभागी छिद्र करून घ्यायचं आहे. शक्यतो छोटे छोटेच वडे करायला घ्या, म्हणजे एका वेळेस भरपूर वडे तुम्हाला तळतासुद्धा येतील आणि आतपर्यंत चांगले भाजल्यामुळे शिजल्यामुळे खातानाही छान लागतील. म्हणून असे हे छोटे छोटे आपण वडे करून घेणार आहोत. इथे आपण काही असे हे वडे किंवा मेदू वडे थापून घेतलेले आहे. आपण घेतलेला जिन्नस साधारणतः एक पंधरा मध्यम आकाराचे वडे अगदी सहज तयार होतात. काही वडे आपण इथे थापून घेतलेत, बाकीचं पीठ ठेवून दिलेलं आहे. तुम्ही अगदी छोटे छोटे केले तरी सुद्धा चालू शकेल किंवा कटलेटप्रमाणे नगेटप्रमाणे याला आकार तुम्हाला जसा आवडेल त्या आकारात तुम्ही हे करू शकता. आता हे वडे तळण्यासाठी एका कढईमध्ये मोठ्या आचेवर छान कडकडीत तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. मोठ्या आचेवरच वडे सोडायचेत तर पहिल्या घाण्यामध्ये साधारणतः एक तीन ते चार वडे आपण सोडलेले आहे. आता साधारणतः मोठ्या आचेवरच एक तीन ते चार मिनिटं आपण थोड्याशा गोल्डन रंगावर एका बाजूने छान वडे तळून घेणार आहोत. आता मोठ्या आचेवर साधारणतः एक तीन मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीला याला भरपूर बुडबुडे येतात, पण जसजसे वडे तळले जातील तसतसे याचे बुडबुडे थोडे थोडे कमी होतात. आता याची बाजू आपण उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवरच साधारणतः एक दोन तीन मिनिटं चांगलं तळून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः मोठ्या आचेवरच एक पाच सहा मिनिटं आपण छान दोन्ही बाजूने तळून घेतलेले आहे. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगला शिजला जातो, अजिबात कच्चा राहण्याचा प्रश्न येत नाही. आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण करून घेणार आहोत. आता दुसऱ्या घाण्यामध्ये जेव्हा तुम्ही वडे घालाल तर शक्यतो अधूनमधून गॅस थोडा कमी जास्त करा, कारण तेल खूप जास्त गरम झालेलं असतं, एखाद्या वेळेस आतमध्ये कच्चं राहण्याचा प्रश्न येतो. म्हणून सुरुवातीच्या घाण्यामध्ये मोठ्या आचेवर करून घ्यायचं आहे आणि दुसरा तिसरा घाणा जसजसा तुम्ही तळत जाल तसं अधूनमधून गॅस कमी जास्त करायचा आहे. जर तुम्हाला सेम पिठाचे छोटे छोटे कटलेट्स, नगेट वगैरे करायचे असतील, तेलामधलं जास्त खायला आवडत नसेल तर सेम पिठाचे हातावर छोटे छोटे चपटे वडे करून तुम्ही थोड्याशा तेलावर तव्यावर चांगला खरपूस भाजून खाऊ शकता. म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये छान तुम्हाला तयार करता येतील. असे हे आपण दोन घाण्यांमध्ये वडे तयार केलेले आहे. आता आपण चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत.
कुरकुरीत वड्यांबरोबर चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी एक साधारणतः पाव कप ओलं खोबरं तुकड्यांमध्ये घेतलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली तरीसुद्धा चालू शकेल. पाव कप खोबरं असेल तर पाव कप शेंगदाण्याचा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे काहीसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं आहे. थोडं बारीक झालं की थोडंसं पाणी घालून चटणी बारीक करून घेतलेली आहे. असं केलं की खोबऱ्याचे यामध्ये तुकडे राहत नाही. तर अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाचे कुरकुरीत मेदूवडे आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तो उपवासासाठी असा हा पदार्थ नक्की करून बघा, कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi organic शुद्ध मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज केला की मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथून घेऊ शकता. आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.